अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, राणेसाहेबांचा विजय असो अशा जोरदार घोषणा देत भाजप महायुती पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मालवण शहर येथे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ सोमवारी करण्यात आला. देऊळवाडा येथील श्रीदेव रामेश्वर मंदिर, श्री नारायण मंदिर तसंच परिसरातील देवालय येथे श्रीफळ ठेवून नामदार राणे यांच्या विजयाचं साकडं घालण्यात आलं. तसंच भरड दत्त मंदिर येथेही श्रीफळ ठेवून मालवण शहर बाजारपेठ येथे प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा मालवण शहर प्रभारी विजय केनवडेकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, हरीश गावकर, महेश सारंग, माजी नगरसेवक आप्पा लुडबे, राजन वराडकर, अशोक तोडणकर, आबा हडकर, के. पी. चव्हाण, सूर्यकांत फणसेकर, प्रमोद करलकर, शिवसेना विधानसभा प्रमुख बबन शिंदे, तालुकाध्यक्ष राजा गावकर, माजी सचिव किसान मांजरेकर, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋत्विक सामंत, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख हर्षल पारकर, युवती सेना जिल्हाप्रमुख सोनाली पाटकर, मनसे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष गणेश वाईरकर, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका फर्नांडिस, अमित इम्रामपूरकर, विल्सन गिरकर, मनसे माजी शहर अध्यक्ष विशाल ओटवणेकर, सागर जाधव, गुरु तोडणकर, महिला प्रांतिक सदस्य रश्मी लुडबे, महिला तालुकाध्यक्ष पूजा करलकर, माजी उपनगराध्यक्षा शर्वरी पाटकर, शहर अध्यक्ष चारू आचरेकर, पूजा वेरलकर, तारका चव्हाण, माजी नगरसेविका महानंदा खानोलकर, ममता वराडकर, राणी पराडकर, दिव्या कोचरेकर, महिमा मयेकर, स्वाती हडकर, तुलसी चव्हाण, सुनंदा वीर, भाग्यश्री ढोलम यांच्यासह नाना साईल, पंकज पेडणेकर, परशुराम पाटकर, राजेंद्र लुडबे, विलास मुणगेकर, मोहन वराडकर, किशोर खानोलकर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सौरभ ताम्हणकर, शहर अध्यक्ष ललित चव्हाण, अमोल केळुसकर, राजू बिडिये, अभय कदम, निशय पालेकर, विनायक रेडकर, साहिल माशेलकर, कुणाल खानोलकर, वसंत गावकर, कमलाकर कोचरेकर, संदीप मालंडकर, दादा कोचरेकर, बाबू कासवकर, मुन्ना फाटक, नंदू देसाई, हेमंत तोडणकर, विद्या मेस्त्री यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी अमित खोत, मालवण.